बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहूयात विस्तारानं. संसदेच्या पावसाळी अधिवेशनाला एकवीस जुलैपासून प्रारंभ होतोय. या पार्श्वभूमीवर केंद्र सरकारच्या माध्यमातून Kolhapur जिल्ह्यात सुरू असणाऱ्या विविध विकास कामांची सद्यस्थिती आणि प्रस्तावित विकास योजना यासंबंधी आज खासदार dhananjay mahadik यांनी जिल्हा प्रशासनाकडून आढावा घेतला. यामध्ये उजळाईवाडी विमानतळ धावपट्टी आणि टर्मिनल बिल्डिंग विस्तारीकरण, Kolhapur शहरात होणारे उड्डाणपूल, नियोजित केंद्रीय विद्यालय, पीएम ई बसेस यासह विविध कामांचा समावेश होता. ही सर्व कामं पावसाळी अधिवेशनाच्या माध्यमातून युद्ध पातळीवर मार्गी लावली जातील अशी ग्वाही खासदार dhananjay mahadik यांनी दिली. केंद्र सरकारचं एकवीस जुलैपासून सुरू होणारं पावसाळी अधिवेशन एक महिना चालणार आहे. या अधिवेशनात Kolhapur जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं केंद्र सरकारच्या माध्यमातून सुरू असणारी विकास कामं मार्गी लावण्याचा निर्धार खासदार dhananjay mahadik यांनी केलाय. याचाच एक भाग म्हणून आज खासदार mahadik यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे, महापालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी यांच्याशी सविस्तर चर्चा केली. सध्या Kolhapur जिल्ह्यात केंद्र सरकारच्या माध्यमातून बास्केट ब्रिजचं काम हाती घेण्यात आलंय. तसंच तावडे हॉटेल ते शिवाजी पूल या मार्गावर उड्डाण पूल प्रस्तावित आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी पुणे बेळगावच्या धर्तीवर Kolhapur आतही केंद्रीय विद्यालय सुरू करण्यासाठी खासदार mahadik प्रयत्न करतायत. तर प्रधानमंत्री ई बसेस योजनेतून Kolhapur शहरासाठी एकशे पन्नास बसेस खासदार mahadik यांच्या पाठपुराव्यानं मंजूर आहेत. या कामांची सद्यस्थिती जाणून घेण्यासाठी त्यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे आणि Kolhapur महापालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्याशी सविस्तर चर्चा केली. केंद्रीय विद्यालयासंबंधीची माहिती जिल्हा परिषदेच्या माध्यमिक शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांच्याकडून घेतली. यानंतर पत्रकारांशी बोलताना खासदार mahadik यांनी उजळाईवाडी विमानतळाची धावपट्टी तीन हजार मीटर वाढवणं आणि टर्मिनल बिल्डिंगचा विस्तार करणं हे उद्दिष्ट असल्याचं सांगितलं. यातून Kolhapur ची हवाई सेवा आंतरराष्ट्रीय स्तरावर पोहोचण्यास मदत होईल असा विश्वास व्यक्त केला.
Kolhapur च्या विमानतळाची धावपट्टी ही तीन हजार मीटर व्हावी याच्यासाठी आपण थोडासा प्रयत्न केलेला होता. पूर्वी काही दिवसापूर्वी माननीय मंत्री मुरलीधर मोहोळजी Kolhapur मध्ये आलेले होते आणि त्यांनी प्रस्ताव बनवण्यास सांगितला होता. तो प्रस्तावसुद्धा बनवून पूर्ण झालेला आहे. तो दिल्ली दरबारी घेऊन मला जायचा आहे. तीन हजार मीटर रनवे जर झाला तर आंतरराष्ट्रीय विमानतळ आपलं Kolhapur चं होईल आणि त्याचबरोबर टर्मिनल बिल्डिंग वाढवणे, त्याच्यासाठी बे निर्माण करणे, अशा अनेक त्यामधल्या सुविधा त्या माध्यमातून होणार आहे.
Kolhapur शहरातील वाहतूक कोंडीवर मात करण्यासाठी शिरोली पूल इथं बास्केट ब्रिजचं काम गतीनं मार्गी लावण्याला आपलं प्राधान्य राहील. हा आपला ड्रीम प्रोजेक्ट आहे. त्याच्या जोडीला तावडे हॉटेल ते शिवाजी पूल या मार्गावरही राष्ट्रीय महामार्गाच्या वतीनं उड्डाण पूल केला जाणार आहे. त्याचाही आपण या पावसाळी अधिवेशनात पाठपुरावा करणार असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं.
तावडे हॉटेल ते शिवाजी पूल तिथे एक फ्लायओव्हर आपण प्रस्तावित केलेला आहे. पूर्वी गडकरी साहेब इथं आले होते, त्यावेळी आपण मागणी केली होती, अमल महाडिकांनी मागणी केलेली होती आणि त्यानुसार त्याचा प्रस्ताव बनवण्याचं काम सुरू आहे. त्याचं सध्याचं स्टेटस काय आहे आणि तोही नॅशनल हायवेमधून घेऊन आपण केंद्र सरकारच्या बजेटमधून करत असल्यामुळं दिल्ली दरबारीच त्याचा पाठपुरावा करावा लागणार आहे.
पुणे बेळगावच्या धर्तीवर Kolhapur आत केंद्रीय विद्यालय सुरू करण्याचा आपला मनोदय आहे. त्याचा अंतिम प्रस्ताव जिल्हा प्रशासनानं मंजुरीसाठी पाठवलाय. तसंच जिल्हा प्रशासनाच्या वतीनं या विद्यालयासाठी जागा उपलब्ध करून देण्याचं मान्य करण्यात आलंय, असं खासदार mahadik यांनी सांगितलं. प्रधानमंत्री ई बसेस योजनेतून Kolhapur शहरासाठी एकशे पन्नास बसेस आपल्या प्रयत्नातून मंजूर झाल्या आहेत. यातील पहिल्या टप्प्यातील पन्नास बसेस Kolhapur आत पंधरा ऑगस्टपर्यंत दाखल होण्यासंबंधी आपण प्रयत्नशील असल्याचं खासदार mahadik यांनी सांगितलं.